कोल्हापूरमध्ये उत्तम दर्जाचा फराळ पाहिजे असेल, चांगल्या क्वालिटीत, चांगल्या तेलामध्ये तळलेला, तर ही रील तुमच्यासाठी आहे. या ठिकाणी मिळतोय होलसेल आणि रिटेल दरामध्ये फराळ. कॉम्बो चालू आहेत एकशे वीस पासन. रेट कार्ड दिलाय, तुम्ही पॉज करून बघू शकता. मी कोल्हापूरमध्ये साने गुरुजी वसाहतमध्ये आलेलो आहे, जोशी गृह उद्योग या ठिकाणी. बुंदी पाडण्यासाठी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये पाणी घालत थोडं थोडं हलवायचं आहे, जेणेकरून ते असं एवढं पातळ होईल. अशी कन्सिस्टन्सी आल्यावर थांबायचं आणि डायरेक्ट तेलामध्ये बुंद्या पाडायला घ्यायच्या. बारीक मोतीचूर लाडवाच्या बुंद्या इथं आता रेडी आहेत आणि लाडवासाठी पाक केलेला आहे आणि आता लाडू सुद्धा तयार होणार आहेत. आता बघतोय आपण तळलेल्या पोह्यांचा चिवडा. खमंग खुसखुशीत पोहे तळून घ्यायचे आहेत. तळतानाच त्यामध्ये मिरची पूड, धने जिरे पावडर टाकायची आहे आणि वरनं हळदही टाकायची आहे. त्यामध्ये मीठ सुद्धा थोडंसं चवीनुसार ऍड करायचं आहे. पुन्हा यामध्ये आता काजू गेलेले आहेत, तेही तळलेले. त्यानंतर बेदाणे टाकायचे आहेत, तेही तळलेले. आता गरम तेलामध्ये जिरे आणि मोहरी टाकलेली आहे, त्यामध्ये हळद टाकलेली आहे आणि मिरची पूड टाकलेली आहे आणि हे सगळा मसाला तयार करून यावर ओतायचा आहे. यामध्ये काळे मनुके सुद्धा घातले जातात, ते सुद्धा खूप मस्त दिसतात. शेंगदाणे आणि खोबरं सुद्धा टाकल्यानंतर यावर आता कढीपत्ता टाकायचा आहे, थोडीशी हिंग टाकायची आहे आणि पिठी साखर ऍड केल्यावर स्पेशल चिवडा मसाला यामध्ये गेलेला आहे. सगळे एकत्र केल्यानंतर आता खमंग खुसखुशीत चिवडा आता रेडी आहे. या ठिकाणी एकशे वीस पासून सातशे रुपयेपर्यंत कॉम्बो पॅक उपलब्ध आहेत. दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि लगेचच तुमचा फराळा फिक्स करा.